नमस्कार, Pallavi's Marathi Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत तीच दुधीची अगदी वेगळ्या पद्धतीने भाजी. ही भाजी एकदा नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील. अगदी नवीन पद्धत आहे, तेच मसाले वापरून आपण नवीन पद्धतीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी मध्यम आकाराचा दुधी घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला जेवढी भाजी हवी आहे तेवढे तेवढा कापून घ्यायचा आहे. तर इथे अर्धा दुधी मी कापून घेतलेला आहे. आता दुधीवरचा साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याचे काप करून घ्यायचे आहे. तर साल काढून घेतलेले आहेत. आता दुधीचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर दुधीचे काप इथे मी छोटे न करता थोड्या मध्यम आकाराचे काप मी इथे करून घेणार आहे. आणि हेच वैशिष्ट्य आहे आपल्या या आजच्या भाजीचं की आपल्याला दुधीचे काप हे थोडे मोठ्या साईजचे किंवा मोठ्या आकाराचे आपल्याला इथे कापून घ्यायचे आहे. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता या आकाराचे आपल्याला काप इथे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे काप करून घेतलेले आहेत. आता दुसरीकडे कढई ठेवायची आहे. कढईमध्ये थोडं जास्त प्रमाणात तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये हे सगळे काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मन मंद आचेवर आपल्याला हे छान असे खरपूस आणि छान असं नरम होईपर्यंत हे काप आपल्याला तळून घ्यायचे आहे. एक पाच ते दहा मिनिटात हे काप छान तळल्या जातात. तर इथे तुम्ही बघू शकता काप छान तळले गेलेले आहेत आणि पाच ते सहाच मिनटं लागलेले आहेत तळण्यासाठी. तर आता हे काप मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि मस्त असे काप आपले छान असे तळल्या गेलेले आहेत. तर इथे आता मी दु प्लेटमध्ये सगळे काप काढून घेतलेले आहेत. आता भाजीला लागणारी जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला तयार करायची आहे. त्यासाठी कच्चेच मसाले घ्यायचे. तर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचं. आता एका वाटीमध्ये लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेलं आहे, गरम मसाला टाकायचा एक चम्मच, धणे जिरे पावडर एक चम्मच, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि भाजीला एक वेगळी चव येण्यासाठी इथे मी आमचूर पावडर टाकलेलं आहे. त्यानंतर एक चम्मच बेसन टाकायचं. बेसनामुळे अतिशय छान अशी ग्रेव्ही तयार होते, दाटसर ग्रेव्ही तयार होते. हॉटेलमध्ये सुद्धा बेसनाचा वापर करतात ग्रेव्ही ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर इथे मी छान असं हे दाटसर आपल्याला ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता हेच मसाले जर आपण डायरेक्ट भाजीत किंवा तेलामध्ये जेव्हा टाकतो तेव्हा ते करपल्या जातात किंवा त्याचे एक वेगळ्या पद्धतीचा स्वाद असतो आणि अशा पद्धतीच्या ग्रेव्हीचा एक वेगळ्या पद्धतीचा स्वाद असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता त्याच कढईतलं मी थोडं तेल काढून घेतलेलं आहे आणि आता हे तेल तापलेलं आहे. भाजी आपल्याला मंद आचेवरच शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, थोडंसं हिंग आणि तेजपत्ता टाकायचा आहे. आता भाजीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सगळे जे मसाले आहेत म्हणजे कांदा जो आहे तो कांदा आपल्याला किसून घ्यायचा आहे. एक मो मोठ्या आकाराचा कांदा आपल्याला छान असा किसणीच्या मदतीने किसून घ्यायचा आहे.
जर आपण मिक्सरला कांदा फिरवून घेतला किंवा सगळे मिसा मसाले मिक्स करून फिरवले तर त्याची एक वेगळी चव येते आणि अशा पद्धतीच्या मसाल्यांची एक वेगळी चव येते, त्याची स्वतःची जी चव असते ती त्या भाजीमध्ये उतरते. एक चम्मच आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या उभ्या कापून टाकलेल्या आहेत, याच्यामुळे सुद्धा खूप छान अशी भाजी लागते. आता कांदा नरम होईपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये तयार केलेली जी ग्रेव्ही होती, जो मसाला होता तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि हा मसाला छान एक ते दोन मिनटं तेलामध्ये मस्त असा एकजीव करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. तर इथे मी टोमॅटोसुद्धा किसून घेतलेला आहे किसणीच्या मदतीने, तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. आता हे मिश्रण छान एक ते दोन मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. पाण्या पाणी टाकल्यामुळे काय होतं की जे आपली ग्रेव्ही आहे ती करपत नाही आणि मसाला आणखी छान फुलतो आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी दाटसर ग्रेव्ही तयार झालेली आहे, जशी धाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये असते तशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि सुगंधही तसाच आणि त्याची चवही तशीच तयार होते. आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिश्रणामध्ये आपण जे तळून घेतलेले काप होते ते टाकायचे आहे आणि सगळा मसाला आणि काप एकजीव करायचा आहे. म्हणजे मसाल्यामध्ये हे काप छान असं एकजीव झाले पाहिजे आणि मसाल्याचा अर्क त्या कापांमध्ये उतरला पाहिजे. तर झाकण झाकून पाच मिनटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मस्त एकजीव करून छान भाजी शिजलेली आहे आणि आता आणखी भाजी शिजवण्यासाठी यामध्ये एक ग्लास आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणीच टाकायचं, लक्षात असू द्या, कारण गरम पाण्यामुळे भाजी ही दाटसर पण होते आणि भाजीला चवही छान येते. जर थंड पाणी टाकलं तर भाजीची चव ही बेचव भाजी होते. आणि इथे मस्त भाजी पाच मिनटं झालेले आहे शिजून. आता त्यामध्ये कसुरी मेथी टाकायची पाच मिनिटानंतर. कसुरी मेथीमुळे सुद्धा खूप छान भाजी अशी तयार होते. आता ही भाजी आपल्याला मंद आचेवर दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे झाकण झाकून. दहा मिनिटानंतर भाजी छान शिजलेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकून भाजी छान मिक्स करायची. आता भाजीच भाजीमधलं एक तुकडा घ्यायचा आणि तुम्ही बघ बघू शकता इथे की खूप छान भाजी आपली तयार झालेली आहे, शिजलेली आहे आणि मस्त चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. अगदी धाबा स्टाईल आणि रेस्टॉरंट स्टाईल अशी ही लौकीची भाजी आपली तयार झालेली आहे. अशीच नवनवीन रेसिपींसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.